Jammu Kashmir येथील पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून दहशतवाद्यांना चोख प्रत्युत्तर दिले. भारतीय लष्कराचे मनोबल उंचावण्यासाठी पनवेलमध्ये बुधवारी दिनांक एकवीस मे सकाळी दहा वाजता महाविकास आघाडीच्या वतीने तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेले नागरिक आणि दहशतवाद्यांविरोधातील कारवाईत शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तिरंगा यात्रेत महात्मा गांधी यांच्या वेशभूषेतील व्यक्तिरेखेने उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. यात्रेच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर तिरंगा यात्रेला सुरुवात झाली. तर पनवेल शहरातून यात्रा काढून काँग्रेस भवन येथे तिरंगा यात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी देशभक्तीपर गीतांच्या सुरावटीत भारत मातेचा जय जयकार करण्यात आला. तसेच पाकिस्तान मुर्दाबाद, आतंकवाद मुर्दाबाद म्हणत दहशतवादी कृत्याचा तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी पदाधिकाऱ्यांच्या हाती तिरंग्याखाली चालतो, भारत मातेला वंदन करतो, हिंदुस्तान जिंदाबाद, भारत माता की जय, भूदल नौदल हवाई दल जिंदाबाद, भारतीय सेनेचा आभार, दहशतवाद्यांचा खात्मा, भारतीय सेनेचा अभिनंदन, सैन्याच्या सन्मानार्थ भारतीय नागरिक एकत्र अशा घोषणा लिहिलेले फलक होते. यावेळी हिंदुस्तान जिंदाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, दूध मांगोगे तो खीर देंगे, काश्मीर मांगोगे तो चीर देंगे अशा घोषणा देण्यात आल्या. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.